आता बातमी आहे प्रेमाची. अडीच अक्षरी प्रेम या शब्दाला फार महत्व असतं, पण हे जर मुंबई घाटकोपर पश्चिम येथील स्कायवॉकवर खुलेआम होत असेल तर काय, पाहूयात.
प्रेमाला उपमा नाही हे देवाघरचं देणं असलं तरी लोकांसमोर प्रेम प्रकट करणं कदापि चांगलं नाही. आपणास आजकाल बिनधास्तपणे प्रेमी युगुलांना बस, रेल्वे, पूल यांसह मॉल आदी सार्वजनिक ठिकाणी सर्रासपणे खुलेआम विचित्र चाळे करताना पाहण्यास मिळतात. हे प्रेमी युगुलांना त्याचं काही सोयरसुतक नसतं. जणू सामाजिक लाज शरम सोडण्याचा अलिखित करारनामा त्यांनी केलेला आहे. इतकं बिनधास्तपणे ते खुलेआम समाजासमोर वागताना दिसतात, त्यांना कोणतीच भीती वाटत नाही. आम्ही म्हणतोय प्रेम करणं हे वाईट नाही, पण ते कुठे करावं, कसं करावं याचं थोडंसं भान असू नये का? हा प्रकार काही रात्रीचा नाही बरं का, दिवसा ढवळ्या चालू असतो. आता हा लफड्याचा अड्डा झाला तरी कसा? नागरिक जाणीवपूर्वक पुलाखालील कितीही गर्दी असली तरी पुलाचा वापर करणे टाळताना दिसतात. पालिकेने गर्दीचे विभाजन करून नागरिकांना चालणे सोयीचे व्हावे यासाठी बनवलेल्या या पुलाचा मूळ हेतू राहिला बाजूला आणि कपल पॉइंटच झालाय. हे प्रेमी युगुलांचे विचित्र चाळे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी पालिकेने या पुलावर सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्ही बसवणे तर पोलिसांनी नियमितपणे गस्त घालण्यात यावी अशी माफक मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
ओके, हॅलो सर, मी वसंत भानुदास आहे, घाटकोपर पश्चिम येथील रहिवासी आहे. आणि आपण पाहताय हा जो स्कायवॉक आहे घाटकोपर पश्चिमेला, हा एम एम आर डी आणि बी एम सी यांनी संयुक्तपणे बांधलेला पूल आहे. त्याचा पादचाऱ्यांच्या वा- वापरासाठी बांधलेला आहे. पण या पुलावर आपण पाहता की कॉलेजचे युवत युवक युवती किंवा काही जोडपी जे अश्लील चाळे करतात, त्याच्यामुळे स्थानिक प्रवाशांना इथून जाणं लाजेचं शर्मेचं वाटतं, त्यामुळे ते या पुलाचा वापर करत नाही. तरी या पादचारी पुलावर पोलीस खात्याने सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे आवश्यक आहे. तसेच पोलिसांची गस्त वाढली पाहिजे, जेणेकरून हा पाच पादचारी पुलाचा वापर होईल.
Malhari Gadge, Navi Mumbai, Shivner prime.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.